नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय स्टेनो, लिपिक व शिपाई व हमाल याची भरती निघालेली होती याबाबतची एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात मोठी अपडेट अशी की जिल्हा न्यायालयाचे प्रवेशपत्र मित्रांनो या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुमची कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शॉर्टलिस्ट न लावता डायरेक्ट प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर तुमची परीक्षा जी आहे हे 5 फरवरी ते 15 फरवरीच्या दरम्यान होऊ शकते. केव्हा पण मित्रांनो तुमची एक्झाम डेट यामध्ये येऊ शकते. तर प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, हे प्रवेशपत्र तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला अगोदर लॉग इन करावं लागेल. तर अगोदर वाटत होतं की तुम्ही शॉर्टलिस्ट लावल्या जाईल, पण मित्रांनो आता कुठल्याही प्रकारे शॉर्टलिस्ट न लावता डायरेक्ट तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचं ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, High Court of Bombay, application for the post of stenographer, junior clerk, peon आणि हमाल, डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑफ महाराष्ट्र. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला होता तेव्हा तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन ID मिळालेला असेल. जेव्हा तुम्ही फॉर्म भरला मित्रांनो तेव्हाच तुम्हाला हा SMS येतो, रजिस्ट्रेशन नंबर पण येतो त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड पण दिला जातो. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकावं लागेल. आणि मित्रांनो या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे या कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. 7 अंकी कॅप्चा दिला आहे मित्रांनो, हा तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. आणि कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचं ऑप्शन उपलब्ध केल्या जाणार आहे. संपूर्ण जे प्रवेशपत्र आहे तुम्हाला प्रोफाईलमध्येच उपलब्ध करून दिलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायचं. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या दिवशी तुम्हाला हा रजिस्ट्रेशन नंबर मिळतो आणि तुमचा पासवर्ड पण मिळतो. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवसा तुम्ही मेल चेक करू शकता किंवा SMS पण चेक करू शकता. मेलमध्ये तुम्हाला लवकर मिळेल तर मेल चेक करायचं, मेलमध्ये तुम्हाला हा पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. ही जी भरती आहे या भरतीचे प्रवेशपत्र आलेले आहे. नाही तुम्ही मार्च 2023च्याच भरतीचे प्रवेशपत्र समजाल तर जी भरती निघालेली होती ज्याची अंतिम तारीख हे 18 डिसेंबर होती त्यांचेच प्रवेशपत्र मित्रांनो या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे जिल्हा न्यायालय याची प्रवेशपत्र आलेले आहे. यामध्ये लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि याचेच प्रवेशपत्र सध्या उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 5 ते 15 फरवरीच्या दरम्यान तुमची एक्झाम हे केव्हा पण होऊ शकते. ठीक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. लिपिकची जी परीक्षा आहे हे 40 गुणाची होणार आहे आणि शिपाई हमाल या पदाची परीक्षा ही 30 गुणाची होणार आहे. तर स्टेनोची परीक्षा होणार की नाही होणार तरी मित्रांनो तुम्हाला प्रवेशपत्र आले की नाही आले हे चेक करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता उच्च न्यायालयाचे लघुलेखक पदासाठी चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या चाळणी परीक्षेप्रमाणे प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार राखून ठेवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर लघुलेखक यासाठी अर्ज भरलेला असेल तर आपले प्रवेशपत्र आले की नाही आले हे तुम्हाला चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, हे प्रत्येकाने चेक करायचं. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर कोर्टामार्फत कुठल्याही प्रकारची शॉर्टलिस्ट लावलेली नाही आहे, कारण ही जी परीक्षा आहे तुमची TCS company घेणार असल्यामुळे तर यामध्ये कुठल्याही प्रकारची शॉर्टलिस्ट लावलेली नाही आहे. तर लक्षात ठेवायचं, 5 ते 15 फरवरी दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. या दरम्यान कुठली तुमची एक्झाम दिनांक येऊ शकते. तर प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.